नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण मेदूवडे बनवणार आहोत. पण कशाचे बनवणार आहोत? नाही नाही तर आपण याचे नाही, उडदाच्या डाळीचे नाही, तर आपण मस्त असे पोहा बटाटा मेदूवडा बनवणार आहोत. उडदाच्या डाळीपेक्षाही खूप भारी, कमी किमतीमध्ये स्वस्त आणि मस्त असे मस्त बाहेरून इतके क्रिस्पी होतात ना आणि आतून तितके सॉफ्ट, इतके भारी लागतात ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी इथे मी जवळपास एक मोठी वाटी म्हणा किंवा दोन छोट्या वाट्या असे पोहे घेतलेले आहेत एका बाउलमध्ये. त्याच्यामुळे पाणी टाकलेलं आहे एक ते दीड तांब्या. पोहे भिजतील, पोह्यांच्या वरपर्यंत येईल असं पाणी टाकायचं आहे आणि पाच मिनटं फक्त रेस्ट द्यायची आहे. पोहे तुम्ही पाहू शकतायत मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता यातलं पाणी आपण हे निथळून टाकायचं आहे आणि अजून एकदा पाणी टाकून छान धुवून घ्यायचं आहे. पाणी सगळं काढून टाकायचं आहे. मी चाळणीमध्ये गाळून ठेवलं होतं, मस्त असं पाणी सगळं निथळून गेलेलं आहे. इथे मिरची, आलं आणि कोथिंबीरचं वाटण लावायचं आहे मिक्सरला आणि ते पोह्याच्या ज्या जो आपण पोहे मिक्स भिजवून ठेवलेले आहेत ना त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मी जवळ सगळंच टाकलेलं आहे आता वाटण ते. त्याच्यानंतर दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते छान किसून घ्यायचे आहेत. असे स्मॅश करून टाकलात तरीही चालेल, पण चांगलं आपलं बाइंडिंगसाठी कुठेही जाडे मोठे तुकडे राहता नाही, त्यासाठी आपण मस्त असे आपण किसून घेणार आहोत. छान किसले जातात आणि इतके क्रिस्पी होतात ना, खरंच सांगते, आपले जेवढे मेदूवडेही इतके क्रिस्पी होत नाही आणि बराच वेळ त्याचा क्रिस्पीनेस बनवल्यानंतरही तसाच राहतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंट करून. आता इथे छान बटाटेही दोन्ही किसून घेतलेले आहेत, जास्त वेळही लागत नाही. आता इथे बटाटे सगळे किसून झालेले आहेत आपले दोन्ही. आता याच्यामध्ये जर बाइंडिंगसाठी तुम्हाला खूपच पोह्यामध्ये पाणी वगैरे असेल तर तुम्ही इथे तुम्ही तांदळाचं पीठ वगैरे वापरू शकता आणि नाही गरज लागली तर काहीच टाकायची गरज नाही. चमच्याभर जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बाकी सोडा बिड्याचा काहीच वापर करायचा नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता, बाकी मी इथे अजिबात वापरलेलं नाही आहे. आणि आता छान स्मॅश करायचं आहे, आपण मस्त मिक्स करायचं आहे. एक छान गोळा, जसा आपण पिठाचा गोळा मळतो ना तशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे छान भिजलेले असल्यामुळे पटकन भिजले जातात आणि पटकन मळलेही जातात. भिजायला तर पाच मिनटं पण लागत नाही पोह्यांना, त्यामुळे मस्त असे पटकन इथे तुम्ही इथे पाहू शकता छान गोळा झालेला आहे.
जास्त सुकं सुकं वाटलं तर पाणी टाकायचं थोडं थोडं चमचा चमचा छोटे चमच्यावर, आणि जास्त ओलं वाटलं तर ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वगैरे किंवा रवा वापरू शकता, त्याच्यानेही घट्टपणा येईल आणि मस्त असं क्रिस्पीनेस येईल. आता इथे थोडंसं तेल घेते हातावर, छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. हातावर तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर जेवढं आपल्याला पोषण पाहिजे, जेवढे मेदूवडे बनवायचे आहेत आपल्याला तर तेवढं पोषण घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार छोटं मोठं कसं पाहिजे त्यानुसार एक गोळा घ्यायचा आहे आणि छान तो मस्त हातावर दोन्ही हातावर एक लाडू बनवतो तसं बनवायचं आहे. त्याच्यानंतर प्रेस करायचा आहे. साईडच्या थोड्याशा कडा, आता पोहा आहे त्याच्यामुळे कडा थोड्याशा आपल्या म्हणजे तुटल्या आहे का वाटतात, पण नंतर आपण त्याला जॉईन करता येतं. थोडंसं प्रेस करत करत मस्त असं आपण त्याला कडाही जॉईन करायच्या. नंतर आपल्या बोटाच्या साहाय्यानेच मध्ये एक होल करून घ्यायचा, जसं मेदूवडाला असतो तसा. वरच्या साईडने हे झालं की खालच्या साईडने जर वाटत नसेल तर आपण पूर्ण खालच्या साईडनेही मस्त असे होल करून घ्यायचा. आणि इथे कडा तुम्ही दाखवते बघा, तशा आपल्या मस्त जॉईन होतात, जास्त टाईमही लागत नाही आणि तेलात टाकल्यावर कुठेहीच विरघळणार नाही. आता इथे मी सगळे मेदूवडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण मस्त तळून घेऊया. कढईत तेल ठेवलं होतं गरम करायला, छान गरमही झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मी आता वडे सोडते, हे पोहा बटाट्याचे वडे. त्याच्यानंतर आता जेवढं आपल्या तेलात राहतील तेवढंच टाका. लगेच आपण ढवळायला वगैरे जायचं नाही, थोडंसं त्यांना सेट होऊ द्यायचं एखाद दोन मिनटं आणि त्याच्यानंतरच आपण पलटी करायचे आहेत. त्यांना लगेच आपण जर हात लावला ना तर लगेच ते आपण चमच्या साईड चमच्याला वगैरे त्याचं चिकटेल, त्यासाठी मस्त असा दोन्ही साईडने आपण खरपूस तळून घ्यायचे आहेत. थोडासा मेदूवडापेक्षा जास्त टाईम लागतो तळायला, पण जेवढे तळतात ना तेवढाच वेळ मस्त क्रिस्पीनेस त्याचा भरपूर असा राहतो. आता इथे सगळे मेदूवडे मी तयार करून घेतलेले आहेत पोहा आणि बटाट्याचे. सर्विंग प्लेटमध्ये काढूया आपण. त्याच्याबरोबर खायला मी आपली नॉर्मल जी आपली खोबऱ्याची चटणी असते ना तीच बनवलेली आहे. ओलं खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ वगैरे टाकून, याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकलेली नाही आहे, त्यामुळे साधीशी चटणी बनवलेली आहे. ती ऑलरेडी मी दाखवलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे. मस्त इथे आपल्या सर्विंग प्लेटमध्ये चटणी वगैरे पण ठेवून झालेली आहे आणि छान असे आपले इथे पोहा बटाट्याचे मेदूवडे तयार आहेत नाश्त्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खावा, खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. हा आहे याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकता किती मस्त वाटतंय ना, तितकेच भारी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.